नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मागील दोन दिवस म्हणजे डे चौदा <clears throat> आणि डे पंधरा या दिवशी मी काम तर केला पण व्हिडिओ नाही बनवली. तर दोन्ही अ, दिवसाचं जर कॅल्क्युलेशन करायला गेलं तर सहा हजार दोनशेचा धंदा केला होता. जवळपास गाडी चालली थ्री सेवन्टी फाईव्ह किलोमीटर्स. आणि त्यानंतर मग सॅटर्डे संडे आला, मध्ये गाडी काढायचा विचार तर होता पण नाही काढली. थोडा सिम कार्डचा वगैरे इश्यू, म्हणजे इश्यू म्हणजे काय होता की सिम आहे ना माझे पोस्टपेड होते, ते प्रीपेडमध्ये कन्वर्ट केले, तर त्याच्यामध्ये ते टाईम निघून गेला. मी बोललो जाऊ दे चल. तर आता डेट आहे आजची दहा अकरा दोन हजार पंचवीस, टाईम होतोय सात वाजून बत्तीस मिनटं. साडेसातशे रुपयाचा सी एन जी टाकलेला आहे. बघूया या सी एन जीमध्ये किती धंदा खे- अं, खेचला जातो आणि करूया डिव्हाइस चालू फटाफट, कारण परफेक्ट टाइमच आहे, म्हणजे तीन चार मिनिटच लेट आहेत. नाही नॉर्मली सात साडेसात वाजता चालू तर होतो. सात वाजता कधी नाही झाला आज- आजपर्यंत, पण साडेसात वाजता तर चालू होतो. तर आता रिचार्ज वगैरे सगळे बाकी आहेत. हां भाई, आज लालम लाल आहे ठाणे बिने साईट दाखवते बघा. पहिली ट्रिप अंधेरीची, इन्क्लूड पन्नास रुपये टिप. लोकल घ्यायचा प्रयत्न करतो, लोकलचं भेटेल तर ठीक आहे, कारण आठच्या आधी जो रेट आहे तो थोडा कमी भेटतो आणि आठच्या नंतरचा जो रेट आहे तो थोडा चांगला भेटतो. नवी मुंबईची ट्रिप भेटली तर वेल अँड गुड आहे, नाहीतर नाही. अरे यार भिवंडी बघ. भावानो, ही चेंबूरची ट्रिप मी ॲक्सेप्ट केली आहे. तीस किलोमीटरचे सहाशे रुपये देते, त्याच्यातले थोडेसे पैसे कट होतील नो डाऊट, पण अं, चांगला रेट आहे तर why not. कस्टमरला कॉल केला आहे, त्यांना बोललो आहे की या म्हणून लोकेशनवरती, तर ते येत आहेत. अ, पहिली ट्रिप झाली आहे Complete. लोअर परेल, खूप जास्त ट्रॅफिक भेटेल तिथे. हां, पहिली ट्रिप झाली आहे Complete आणि पहिल्या ट्रिपचा आपल्याला फेअर जो भेटला तो फाय सेवन्टी फाईव्ह भेटला. कॅश ट्रिप होती ही. आणि अ, जो एरिया आहे तो एरिया असा आहे की इथून ट्रिप्स तर लागतात. ही ट्रिप सही आहे. बी के सी बघ, मगाशी मस्त लागली होती विले पार्लेची कुलाबा. एवढं सकाळी कुलाबा कोण जाईल, तिथून काय लागणारच नाही.
चला अंधेरी घेऊया, शरणला घेऊन जाऊया अंधेरी, अंधेरीला, म्हणजे हजार रुपयाची लेवल होईल ना आपली. चलो, ओलामध्ये आपल्याला अंधेरीची ट्रिप लागली, अंधेरीची ट्रिप झाली कॅन्सल. मग ते ट्रिप शोधता शोधता पोहोचतो सायन सर्कल. सायन सर्कलवरून आपल्याला अंधेरीची ट्रिप लागली. मग मी अंधेरीची ट्रिप उचलली, थ्री सेवन्टी फाय रुपीज दिले वीस किलोमीटरचे. आणि त्यानंतर आपल्याला कुठली लागली? रेंटल ट्रिप. तर आता बघा पुढे काय होतो. भावानो, रेंटल ट्रिप लागली आहे. महावितरणचे कर्मचारी आहेत सगळे तिथे रेंट हे घेतात, रिडिंग घेतात. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, दरवाजा पण उघडा आहे आम्हाला. प्रॉब्लेम कसं आहे माहिती आहे का, इथे काय लिहून आलं आहे की हे बघा, request customer to add drop location. हे बोलतात की आम्ही ड्रॉप लोकेशन बोलते आमचं बोलते कंपनीने बोलते बुक केली आहेत, आम्ही तुम्हाला तोंडाने सांगतो तिथे तिथे जायचं आहे. सहा तासाची रेंटल बुकिंग आहे, तेराशे रुपये दिले. आता काय माहिती ही कसं काय कॅल्क्युलेशन होणार आहे मला पण नाही माहिती, पण बघू आता. जर ह्याच्यामध्ये आपल्याला वाटलं की घाटेवाला सौदा आहे तर नेक्स्ट टाईमपासून मग आपण अशी वाली रेंटल ट्रिप डायरेक्ट कॅन्सल मारणार. पण बघू, माहिती नाही की काय सीन आहे. आणि मी मीटर पण रिसेट मारलं आहे, हे बघा अर्ध्या तासामध्ये तीन पॉईंट चार किलोमीटर चालली आहे या रेंटल बुकिंगच्या. ह्या रेंटल बुक ज्या ही रेंटल बुकिंग जेव्हा उचलली ना तेव्हापासून गाडी सव्वीस मिनटं चौतीस तीन पॉईंट चार किलोमीटर चालली आहे. तर बघू आता कसं काय कन्सेप्ट आहे. सात वाजता मी फ्री होऊन असं मला वाटतं. आले बाबा आपले कस्टमर. आणि पुढे बघा काय दिसतंय मला, मित्सुबिशी फास्ट अँड फ्युरियस मधली कुठल्या तरी आहे ना सिरीज मध्ये ही मित्सुबिशी. काय सही आहे गाडी, कडक. भेट पण भेटणार नाही. कुठली नंबर पासिंग एम एच बारा असं. आता मी सध्या कुठे आहे, हायवेच्या बाजूलाच आहे कुठेतरी. तिकडे बघा, तिथे अशी बोर्डिंग वगैरे लावली आहे, जोगेश्वरी, मालाड, दहिसर, हायवेलाच आहे आपण. बघू काय होतंय. मला तर खूप जास्त आता हे झालंय, अं, काय बोलतात त्याला, एक्साइटमेंट झालं आहे आणि नर्वस फील करतोय मी, कारण मला नाही माहिती की आता हे कसं आणि कुठल्या पद्धतीने आपल्याला पेमेंट करणार आहे ओला. भावानो, जीवात जीवाला तेवीस पॉईंट सात किलोमीटर आणि ते आपण बघतोय तर बावीस पॉईंट सात किलोमीटर, म्हणजे एक किलोमीटरचा डिफरन्स कुठेतरी आला. I don't know कुठे आला, मला नाही माहिती. बट आपल्याला भेटले किती, चौदाशे एकोणसत्तर पाच तासामध्ये. हम्म, बरोबर आहे का चुकीचं आहे एकदा कमेंट करून सांगा. आणि आता आपण आहे ना करणार इथून गो होम चालू. चार वाजलेत, अंधेरीमधून आता नवी मुंबईच्या ट्रिप्स लागतील असं फुल डाऊट आहे मला. सो भावानो, विषय असा आहे की ती रेंटल ट्रिप एंड झाली. त्या रेंटल ट्रिप नंतर आपल्याला भेटली कुठली, ठाणे वेस्टची ट्रिप लागली. ठाणे वेस्टची ट्रिप फक्त जस्ट Complete केली. तीनशे चौऱ्याहत्तर रुपये दिले, चारशे चौदा रुपये दाखवत होतो, पण दिलं किती, तीनशे चौऱ्याहत्तर. तर आता मी पनवेल साईडची ट्रिप, सॉरी पनवेल साईडचं गो होम टाकून ठेवलं आहे. भेटली तर ठीक आहे. आता मला काय आयडिया नाही आहेत की इथून कुठून नवी मुंबईच्या ट्रिप लागतात, काय लागतात. मला अशी जागा भेटली ना गाडी लावायला तर मी थांबेल. आणि ओलाला चालू करायचा टाईम नाही भेटला माझ्याकडे, कारण ट्रॅफिक खूप होती तिथे. ठाण्यामध्ये मस्त तर वडापाव आणि पॅटीस खाल्ला. हलका हलका डोका दुखायला लागला माझा, बट ठीक आहे. मूड फ्रेश झाला ही ट्रिप बघून. सी बी टी बेलापूरची ट्रिप आहे आणि मॅम त्या साईडनी ह्या साईडला येतात. ॲक्च्युअली त्या साईडचंच पिकअप लोकेशन आहे, पण मी बोललो की जर ह्या साईडला येत आहेत तर why not. मग आता मी ना पिकअप करतो आणि सी बी टी बेलापूरला ड्रॉप करतो. मला सगळ्यात पहिले वाटलं बघ ह्यावाल्या मॅडम आहेत, इथे पाठीमागे दिसत आहेत या मिररमध्ये, मला वाटलं ह्यावाल्या मॅडम आहेत, पण त्या बोलल्यात की सिक्स फोर नाईन एट गाडीच नंबर आहे. मग मी बोललो नाही नाही तुमची गाडी नाही आहे, दुसऱ्या कुठल्या मॅडमने बुक केली आहे. <laughs> चला आला कस्टमर. भावानो बॅक टू होम. बघा साडेसात वाजलेत आणि गाडी चालली आहे एकशे छत्तीस पॉईंट दोन किलोमीटर. ही आहे ओलाची अर्निंग आणि ही आहे उबरची अर्निंग. कुठे गेली रे? अरे सॉरी, उबरची अर्निंग ती होती आणि ही आहे ओलाची अर्निंग. तर टोटल तीन हजार चारशेचं काम केलं आहे आपण बारा तासामध्ये. आणि सी एन जीचा खर्च मॉर्निंगला साडेआठशेचा सी एन जी टाकला होता, पण अजून पण एक पॉईंट बाकी आहे. तर साडेसातशे प्लस एकशे साठ प्लस पन्नास सगळं काही कॅल्क्युलेशन जर नीट केला प्रॉपर तर मी तुम्हाला दाखवतो एक मिनटं. व्हिडिओ एडिट करता करता मला एक गोष्टीचं म्हणजे समजलं की यार आपला जो कॅल्क्युलेशन आहे तो थोडासा चुकलेला आहे. मॉर्निंगला साडेसातशे रुपयाचा सी एन जी भरला होता आणि अजून पण एक काठी बाकी आहे, म्हणजे याचा अर्थ कुठे ना कुठे शंभर रुपयाचा सी एन जी तर आपल्या गाडीमध्ये असणार, म्हणून तो साडेसातशे रुपये न पकडता साडेसहाशे रुपयाचा सी एन जी आपण कन्सिडर करणार. तर परत कॅल्क्युलेशन मी तुम्हाला करून दाखवतो आणि ॲक्च्युअलमध्ये पैसे राहिले किती हे आता मी तुम्हाला प्रॉपर सांगतो. तर ही आहे ओलाची अर्निंग. सगळ्यात पहिले ह्याला आपण लिहून घेऊया इथे एक हजार नऊशे शहाण्णव प्लस त्यानंतर उबरची जी अर्निंग आहे ती आहे तेराशे शहाण्णव, तेराशे शहाण्णव. ठीक आहे, तीन हजार तीनशे ब्याण्णव रुपये येत आहे. त्यानंतर साडेसहाशे रुपयाचा सी एन जी गेला, एकशे साठ रुपयाचा उबरचा पास गेला आणि त्यानंतर आपला पन्नास रुपये ओलाचा सबस्क्रिप्शन. तर ही आहे आपला ॲक्च्युअल प्रॉफिट बारा तासामध्ये एकदम प्रॉपर. तर बारा तासामध्ये पंचवीसशे रुपयाचं काम झालं आहे ओव्हरऑल प्रॉफिट. तर हा प्रॉफिट बरोबर आहे का ह्याच्यापेक्षा पण जास्त एक्सपेक्टेशन केलं पाहिजे हे तुम्ही सांगा. पण माझं म्हणणं असं आहे की काम करणं आणि कंटेंट बनवणं ह्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. जर तुम्ही कंटेंट वगैरे बनवत नसाल ना तर तुम्ही अकरा बारा वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत खेचू शकता. पण जेव्हा तुम्हाला कंटेंट बनवायचं असतं, एडिटिंग करायचं असतं, अपलोड करायचं असतं, त्यासाठी टाईमचा काय बोलतात त्याला, टाईम इम्पॉर्टंट आहे. टाईम भेटला पाहिजे. तो टाईम नाही भेटला ना मग बारा एक एक वाजता झोपायला, मग परत ते परत दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला उठायला मग ते तारंबळ उडते. तर माझ्या मते हा पंचवीसशे रुपयाचा काम माझ्यासाठी मोर दॅन इनफ आहे. पण तुम्ही तुमचा मत कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा की काय म्हणजे जास्त अर्निंग झाली पाहिजे का ही अर्निंग आहे ती बरोबर आहे. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की Like करा, शेअर करा, Subscribe करा आणि थोडासा कंटेंट वेगळा करायचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. सो आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night and take care.